नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत. 2025ला जे काही अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली, यातून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, अखेर 2215 कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे, पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटते की चुकीची माहिती आहे, काहीतरी चुकीच्या माहिती पद्धतीने आपल्याला दिली जात आहे, शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. परंतु माझ्याकडे महासेवा केंद्र आहे म्हणून मी तुम्हाला पुराव्यानिशी सगळी माहिती देणार आहे. मी एक शेतकऱ्यांची KYC केल्या होत्या, बऱ्याच शेतकऱ्यांच्या KYC केल्या होत्या, परंतु एक दाखवण्याचा प्रयत्न करतो. 1/10/2025ला एका शेतकऱ्यांची KYC केली होती आणि KYC केल्यानंतर आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ही कधीची वाटप केली जात आहे, जो काही निधी असेल तो कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जात आहे आणि त्याचबरोबर जे काही KYC केल्यानंतर पैसे असतील हे किती तासानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत, किती रक्कम हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान असेल हे मोठ्या प्रमाणात झालं, अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, या 2 ते 3 महिन्यात अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मग तुमचा हरभरा असेल, गहू असेल, इतर काही फळबाग पिकं असतील, मका असेल, अनेक पिकाचं शेती पिकाचं नुकसान झालं. फळबाग पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. माळवा पिकाचं, माळवे जे काही असतील शेतकऱ्यांची भाजीपाले, याचं देखील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आणि यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार GR काढण्यात आले होते आणि अखेर 2215 कोटीचा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जी काही रक्कम असेल ती KYC केल्यानंतर, शेतकऱ्यांनी KYC केल्यानंतर ही 72 तासात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात असते. आणि अखेर शेतकऱ्यांच्या माध्यमातून 1/10/2025 रोजी KYC करण्यात आले होते आणि त्यानंतर 4 तारखेला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आता जी काही रक्कम असेल ती साधारण किती मिळत आहे, जी काही रक्कम असेल ती जवळपास हेक्टरी 6500 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहे. त्यानंतर जे काही NDRचे निकष असतील, SDRचे निकष असतील, त्याप्रमाणे 8500 रुपये आपल्याला प्रति हेक्टरीचे अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं आणि 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि जी काही रक्कम असेल, जर आपल्याकडे 1 हेक्टर जमीन असेल तर त्यामधलं जर तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर आपलं नुकसान 70% दाखवलेलं असेल तर त्या जमिनीच्या आधारे म्हणजे एका हेक्टरची जे काही नुकसान भरपाई असेल, 70% जर नुकसान झालं असेल तर त्या 70% नुकसान भरपाईचे जे काही क्षेत्र असेल त्याची रक्कम आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. तर 30% रक्कम ही कपात केली जात आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 6,000 रुपये जर 60% अनुदान वाटप केलं असेल किंवा मंजुरी दिली असेल तर त्याला त्या शेतकऱ्यांना 6,000 रुपयाचे अनुदान वाटप केले जाते किंवा 70% जर अनुदानाची रक्कम मंजूर केली असेल, शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्याप्रमाणे त्याची रक्कम सुद्धा वाटप केली जात आहे. आता जे काही मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल या महिन्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्यामधील जे काही शेतकरी पात्र केले होते, जे काही जिल्हे पात्र केले होते अशा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहे. परंतु ही जी काही महाई सेवा केंद्राची वेबसाईट आहे, जे काही नुकसान भरपाईची वेबसाईट आहे ती सध्या वेबसाईट सध्या तात्पुरत्या स्वरूपाची बंद करण्यात आलेली आहे. 2 ते 3 दिवसात ही परत एकदा वेबसाईट सुरू होईल. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत ही जी काही वेबसाईट होती ती सुरू होती. आता नंतर ती वेबसाईट तात्पुरत्या कारणासाठी बंद करण्यात आलेली आहे. जर आपल्या याद्या आल्या नसतील तर आपण तलाठी यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्या जे काही कॉन्टॅक्ट असेल ते कॉन्टॅक्ट साधल्यानंतर किंवा कृषी अधिकाऱ्यांना आपण कळवल्यानंतर ती यादी जर त्यांच्याकडे उपलब्ध असेल किंवा तयार झाली असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला ती यादी दिली जाईल. आता ही नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात वाटप केली जात आहे हा एक मोठा प्रश्न आहे. कारण तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारलं जात आहे की आमच्या जिल्ह्यात KYCची यादी आली नाही. समजा आपण एखादं उदाहरण दिलं, हिंगोली जिल्ह्यात यादी आली तर मग बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम निर्माण होतो. हिंगोली जिल्हा असल्या कारणाने बरेच काही गावं, बरेच काही तालुके अशा पद्धतीने बरेच काही शेतकरी असतातच प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात. आणि त्याच पद्धतीने एखाद्या गावाची यादी आली तर मग हिंगोली जिल्ह्यात पूर्ण गावाच्या गावाची यादी, सगळ्याच गावाची यादी एकाच टायमाला येणार नाही. कारण तलाठी असतील त्यांच्या माध्यमातून जे काही कृषी अधिकारी असेल किंवा कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, त्यांच्या माध्यमातून जे काही याद्या तयार करण्याचं काम सुरू आहे हे टप्प्यावारी सुरू आहे. एका गावाची झाल्यानंतर दुसऱ्या गावाची, दुसऱ्या गावाची झाल्यानंतर तिसऱ्या गावाची, अशा पद्धतीने सध्या याद्या येत आहेत. आणि त्या पद्धतीने आपल्याला एका एका गावाच्या याद्या उपलब्ध करून देण्याचं काम सुरू झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच काही गावाच्या सध्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत. आता नांदेडच्या सुद्धा शेतकऱ्यांनी काल कमेंट केलं होतं की सर आमच्या गावाची यादी सध्या उपलब्ध झाली नाही, परंतु भावानो तुमच्या सुद्धा याद्या उपलब्ध होणार आहेत. तलाठी यांना आपण कॉन्टॅक्ट करू शकता, काय प्रोसेस आहे, कशा पद्धतीने यादी येईल, कधी येईल हे आपण त्यांना विचारू शकता. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, त्याचबरोबर लातूर असेल, त्याचनंतर बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, त्याचनंतर परभणी असेल, त्यानंतर सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, त्याचबरोबर धाराशिव, अहिल्यानगर असेल, त्यानंतर एप्रिलमध्ये नाशिकमध्ये सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, धुळ्यामध्ये सुद्धा नुकसान झालं होतं, नंदुरबारमध्ये सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्याचबरोबर जळगाव असेल, ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्यानंतर अमरावतीचा काही भाग असेल, अकोल्याचा काही भाग असेल, यवतमाळच्या सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर वाशिमचं सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. एप्रिलमध्ये भंडारा जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. आणि याच्या यादी आपण मागच्या वेळेस काही व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या होत्या, किती शेतकरी पात्र करण्यात आले होते, किती शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे, ही सगळी माहिती आपण घेतलेलीच होती. परंतु आपल्याला जर वाटत असेल की याच्यावरती आपण परत एक व्हिडिओ घेतला पाहिजे किंवा तालुक्यावारीच किंवा जिल्ह्यावारीच आपण माहिती दिली पाहिजे, शेतकरी किती पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी लागणारा निधी किती पात्र करण्यात आला होता, ही जर आपल्याला माहिती लागत असेल तर आपण नक्कीच एक नंतर व्हिडिओ बनवू. परंतु जर तशा पद्धतीचा आपल्याला व्हिडिओ बनवायचा असेल तर आपण कमेंट करू शकता कोणकोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईची माहिती पाहिजे, ती सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेत राहू. आणि अशा पद्धतीने नुकसान भरपाईचे जे काही KYC झाल्या होत्या, सॉरी जे काही याद्या आल्या होत्या किंवा नुकसान झालं होतं त्याच्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत. बऱ्याच भागात याद्या उपलब्ध आहेत आणि वेबसाईट चालू झाल्यानंतर तुम्ही KYC करू शकता. KYC केल्यानंतर 72 तासात ते 48 तासात हे पैसे तुमच्या खात्यावरती तात्काळ जमा केले जातील. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. परत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा मिळणार आहे. याच्या संदर्भात सुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.